हॅलो बच्चो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण इथे माझे बाबा हा निबंध इथे लिहिणार आहोत. दहा ते अकरा ओळीमध्ये आपल्याला हा निबंध इथे लिहायचा आहे. अतिशय सोप्या आणि सुटसुटीत भाषेमध्ये आपण हा निबंध आज इथे बघणार आहोत. ठीक आहे, तर माझे बाबा हा निबंध ज्यावेळेस आपल्याला परीक्षेत सांगितला जातो की माझे बाबांना निबंध लिहा, तर तो निबंध तुम्ही असा मुद्द्यामध्ये न लिहिता निबंध पॅरेग्राफ फाडून लिहायचा आहे. आता मी ते मुद्द्यामध्ये यासाठी दिलेला आहे की तुम्हाला ते पॉईंट्स व्यवस्थित समजावेत. ठीक आहे, तर माझे बाबा यासाठी आपण पहिला पॉईंट काय घेणार आहोत की माझे बाबा माझे गुरु आहेत. ठीक आहे, त्यानंतर पुढची लाईन आपण घेणार आहोत की माझ्या बाबांचे नाव विकास आहे. या पद्धतीने नाव लिहिलं तरीही चालेल. त्यानंतर माझे बाबा अतिशय हुशार आणि शिस्तप्रिय आहेत. अतिशय सोप्या आणि सुटसुटीत भाषेत हा निबंध आपण इथे बघत आहोत. पुढचा जो पॉईंट आहे तो लिहिणार आहोत, माझ्या बाबांचा मला फार अभिमान आहे. ठीक आहे, त्यानंतर पुढे बघा, माझे बाबा मला अभ्यासात मदत करतात व प्रत्येक संकटाच्या वेळी माझ्या मागे ठामपणे उभे राहतात. आता ही जी लाईन जी आपण घेतलेली आहे ती थोडीशी मोठी आहे, तुम्ही ही दोन पॉईंटमध्ये देखील करू शकता. ठीक आहे, तर माझे बाबा मला अभ्यासात मदत करतात हा एक पॉईंट होऊ शकतो आणि प्रत्येक संकटाच्या वेळी माझ्या मागे माझे बाबा ठामपणे उभे राहतात हा देखील तुम्ही मुद्दा पुढे मांडू शकता. ठीक आहे, म्हणजे आपला एक पॉईंट इथे ॲड होतं. पुढचा पॉईंट आपण घेणार आहोत, माझे बाबा मला योग्य व अयोग्य म्हणजे चूक किंवा बरोबर याची जाणीव करून देतात. ठीक आहे, त्यानंतर आपण पुढचा जो पॉईंट घेणार आहोत तो आहे की मला अभ्यासाबरोबरच वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षांमध्ये भाग घेण्यास नेहमीच प्रोत्साहित करतात. म्हणजे शाळेमध्ये, स्कूलमध्ये ज्या वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षा होतात, मंथन, त्यानंतर प्रबोधिनी, त्यानंतर ऑलिम्पिक, ठीक आहे, असे ज्या ऑलिम्पियाडसारखे जे एक्झाम्स असतात, स्कॉलरशिपसारखे एक्झाम्स असतात, त्या सर्व एक्झाम्समध्ये अभ्यासाबरोबरच या सर्व परीक्षांमध्ये भाग घेण्यामध्ये मला नेहमीच प्रोत्साहित करतात. त्यानंतर बाबांना पुस्तके वाचण्याची खूप आवड आहे व तीच सवय त्यांनी मला लावली आहे. त्यानंतर पुढचा घेणार आहोत, बाबा मला सुट्टीच्या दिवशी फिरायला घेऊन जातात आणि असे माझे बाबा मला खूप खूप आवडतात. ठीक आहे, तर अशा पद्धतीने आपण माझे बाबा हा निबंध इथे बघितलेला आहे. दहा ओळी निबंध आपण इथे बघितलेला आहे. I hope हा जो व्हिडिओ आहे तो तुम्हाला नक्की समजला असेल. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर या व्हिडिओला तुम्ही नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.